संगमनेर नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचे वेध लागल्याने इच्छुक कार्यकर्त्यांनी पांढरा पेहराव करीत जणू गुडघ्याला बाशिंग बांधल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेसह पंचायत समिती निवडणुकीची चाचपणी सुरू झाली आहे. आरक्षण कुठलेही निघू, मात्र आपण प्रवाहात आहोत याची जाणीव करून देण्याची कार्यकर्ते अक्षरशः धडपडताना दिसत आहेत.
गेल्या 2.5 वर्षापासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थातच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी निवडणूक मोर्चे बांधणी सुरू झाली.
कोकणगाव गण हा सर्वसाधारण पुरुषांसाठी राखीव होणार अशा आशयाची चर्चा परिसरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुक कार्यकर्त्यांची नेत्यांभोवती रेलचेल सुरू झाल्याचे दिसत आहे. कोकणगाव गणातील बऱ्यापैकी ग्रामपंचायतीवर विखे गटाचे वर्चस्व असल्याने मंत्री राधाकृष्ण विखे व माजी खासदार सुजयदादा विखे सुचवतील तोच उमेदवाराला उमेदवारी मिळणार असल्याने महायुतीतील कार्यकर्त्यांचे त्यांच्या निर्णयाकडे लक्ष आहे. महायुतीकडून इच्छुक उमेदवार सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांचा कोकणगाव गणातून सर्वसामान्य मतदाराकडून उमेदवारी करावी अशी मागणी होत आहे. तळेगाव गटातील कवठे कमळेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांची समाजसेवेशी व विकास सेवेशी असलेली बांधिलकी तसेच आध्यात्मिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी त्यांची असल्याने यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी कवठे कमळेश्वर, मेढवण, निळवडे या गावातून होत आहे. तळेगाव गणात कायमच मोठ्या गावांनाच उमेदवारी मिळाली आहे. छोट्या गावांना या निवडणुकीत उमेदवारी मिळावी अशी मागणी भाजपा युवा कार्यकर्ते नवनाथ भाऊ जोंधळे यांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे हे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल भाऊ यांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत. त्यांचे कोकणगाव गणात कोरोना काळात गरीब गरजू कुटुंबांना किराणा किट वाटप असेल, कोरोनाग्रस्त पेशंटना हॉस्पिटलला नेऊन उपचार करणं असेल, असे सामाजिक कामे गणेश वराडेंचे असल्याने गोरगरीब मतदाराकडून उमेदवारीची मागणी होत आहे.